आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची मूर्त वस्तूंच्या सहाय्याने बेरीज करता येत नाही यावर आधारित कृती करणार आहोत. तर मला सांगा, या झाकणामध्ये मी काही वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या वस्तूंची नावे तुम्ही मला सांगायची आहे. काव्या, मला सांग, या झाकणामध्ये असणाऱ्या वस्तूचं नाव काय आहे?
खडे.
खडे आहेत. मला हे खडे मोजून दाखव बरं.
एक, दोन, तीन, चार.
किती खडे आहेत एकूण?
चार.
चार खडे आहेत. ठेव झाकणामध्ये. श्रेया, या झाकणात असणाऱ्या काड्या मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार.
ठेव खाली. स्वरा, या झाकणात असणारे शिंपले मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार.
किती शिंपले आहेत?
चार.
चार शिंपले आहेत. ठेव झाकणामध्ये. हा काव्या, आता या खड्यांमधून दोन खडे तुझ्या हातात घे, मोजून घे. हा,
एक, दोन.
किती खडे आहेत दाखव बरं तुझ्या हातामध्ये.
दोन.
दोन खडे आहेत. आता या झाकणामध्ये किती खडे आहेत?
दोन.
दोन. तर हे दोन खडे तू तुझ्या हातात घे.
एक, दोन.
बरं, आता अगोदर दोन खडे हातामध्ये होते, आता या झाकणातील दोन खडे आणखी तू या हातामध्ये ठेवलेले आहेत, मिळवलेले आहेत. आता हे एकूण खडे किती झाले मोज पाहू.
एक, दोन, तीन, चार.
चार खडे. झाकणामध्ये ठेव मोजून.
एक, दोन, तीन, चार.
चार झाले. म्हणजेच दोन खडे अगोदर हातामध्ये होते, झाकणातून आणखी दोन खडे तू तुझ्या हातात घेतले आणि एकूण खडे किती झाले?
चार.
चार. म्हणजेच दोन अधिक दोन बरोबर किती उत्तर आलं?
चार.
चार. व्हेरी गुड, छान. श्रेया, आता या झाकणातील काड्या, दोन काड्या तू तुझ्या हातामध्ये मोजून घे.
एक, दोन.
किती काड्या आहेत हातामध्ये दाखव बरं पुढे हात करून.
दोन.
दोन काड्या आहेत. अगदी छान. आता झाकणामधून अजून एक काडी तुझ्या हातामध्ये घे.
एक.
आता एकूण काड्या किती झाल्या मोज पाहू.
एक, दोन, तीन.
एकूण काड्या किती झाल्या? तीन काड्या झाल्या.
तीन.
अगोदर हातामध्ये किती काड्या होत्या?
दोन.
आणखी किती काड्या घेतल्या?
एक.
एकच काडी घेतली, बरोबर. आणि मग एकूण काड्या किती झाल्या?
तीन.
म्हणजेच दोन अधिक एक बरोबर तीन.
तीन.
व्हेरी गुड. ठेव काड्या झाकणामध्ये ठेव. छान. आता स्वरा, दोन शिंपले मोजून हातामध्ये घे.
एक, दोन.
छान. आता दोन शिंपले हातामध्ये घेतले, अजून एक शिंपला हातामध्ये घे.
एक.
हा, एकूण शिंपले किती झाले बघ बरं.
एक, दोन, तीन.
तीन. मला सांग, वाढले का कमी झाले ग?
वाढले.
बरोबर, वाढले. तू अगोदर दोन शिंपले हातामध्ये घेतले होते, झाकणातून अजून एक शिंपला घेतला, म्हणून किती शिंपले झाले? तीन शिंपले झाले.
तीन.
ते शिंपले वाढले. म्हणून बेरीज म्हणजे काय? मिळवणे, वाढवणे, एकत्र करणे, एकत्र मोजणे. आपण एकत्र मोजले की नाही शिंपले? तीनही शिंपले तू एकत्र मोजले, म्हणून ही बेरीज झाली दोन अधिक एक बरोबर तीन.
तीन.
खूप छान, धन्यवाद.